पुढे जाता. हे बघा, आमका इतके मासे भेटले आहेत आणि काठी तसे घालून ठेवतात पिशवी घेऊन. नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आमच्या इकडे मासे चढले सकाळी सकाळी आणि पप्पा माका झोपेतून उठवून घेऊन इले. म्हणजे आता बरे 6:30 होई दिले आणि मी झोपलेले मस्त. पप्पा बोलले उठ पटकन आणि बादली घेऊन चल, मासे खाली चढतात म्हणून. तर जाऊया, पप्पा पुढे चलत गेलेत, आपण पण जाऊया आणि मासे बघूया. चला, अवतार बघा माझं, झोपेतून उठले, पाणी मारून तोंडार फक्त. चला, इकडे मासे चालले ते तुमका दाखवते मी. पप्पा त्या साईडीक चलतात आणि इकडे रेडे बांधून गेलेत पप्पा. बघूया जाऊन. हे बघा, आमका एवढे सगळे मासे भेटले, जिवंत आहेत मासे. चढणीचे पहिले मासे होते आणि किती मोठे मोठे मासे आहेत ते बघा. बघा, हे बघा किती मोठं खवळं. आणि आमच्या घराच्या इकडे होळ असल्यामुळे आमका लगेच मासे भेटतात. आणि आमच्या इथे डोम्या पण लावलेला आणि ह्या शेळीत सगळे आमका मासे भेटलेले आहेत. आता घराकडे जाऊन फ्रेश वगैरे होऊया. जिवंतच सगळे मासे. जाऊया घराकडे ह्यांका घेऊन आता पटपट. बारके पण मासे भेटलेत मोठ्या माशांसोबत, हे बघा. आणि चढणीचे मासे कोणी कोणी खालेत कमेंट करून सांगा. अजून चढाक नाहीत, खातलाच कडे. कोणाकोणाकडे पहिले चढले ते कमेंट करा. पाऊस येता आणि मी अजून तोंड पण धुवूक नाही, त्यासाठी पप्पा पुढे सुद्धा गेलेत माझे. मासे आम्ही धरून इलो, पप्पा सकाळी सकाळी गेले, त्याच्यामुळे मग असंच जाऊचं लागला, केस पण विंचरूक नव्हते. घराकडे जाऊन आता फ्रेश वगैरे होऊया. पप्पा गेलेत पुढे घराकडे, जाऊया पटपट. पुढे जाता, पुढे पुढे राहुलो मार घातलं डोबीत गेलो तो. पुढे गेलो पायाच्या त्या साईडीक. आमका गावले 7-8 गावले खवळे. काय सांगता खडसून आई माका सांगता इलो आला योग नाही कसो. दाखव तुझे मासे खय होत. अरे मासे खय होत. बघ गेले. हे बघा, एका सकाळी सकाळी 3 खवळे भेटले. ह्याच्यापेक्षा मोठं भेटलो आमका एक. हे नाही तर याला घरात तुका खूप गावले तर.
हे खाली घेऊन जा.
नको रे बाबा, खरा घराकडे असं. हे बघा दयाळू माका माझी दया येली ते का. भैया आमचं येता का काय कळणार नाही. तेवढं जाऊया खालती.
खाली बरं आहे, खाली.
व्हिडिओच घेते रे.
दडलो. भरपूर पाणी आहे, तुका गावाचो नाही. मळव्याच जास्त कडच्या कोपऱ्यात खाशांच्या. मस्त एक दोन मोठे होते आणि बाकीचे बारके होते. कोण हे वरकांचे? हा होतो होतो ते कोपऱ्यात काय वळवता मळये लिपतले मळो नाही तो रे. माझा मरे कमी पाणी आहे, तुका गावतलो. लिपलो पाणी वाहत सारखे. अरे तो एकाकडे आणि मारते एकीकडे. काठी मात्र बरी घेतली. खवळ मारताना एकदा तुका हे करूया. होय, बोंबाडे येत ते सबन पाणी मुरता ना. आता तर तुका गावाकच नाही ना. डोबीत डोबीत नाही गावचो तो, तो डोबीतच गेलो. डोबीत कसं पाणी पाणी ह्या आता मध्ये हैस मशीन आणू गई होती खरा म्हणजे.
मशीन होती.
मोठे आहेत ना हे?
मोठे माशी होते माशी.
सकाळी ह्या होते होय सावथांचे राजा का. होय हो, आम्ही इलो होत्या ते एकटेच होते. दोन गेले ना डोबीत, दोन डोबीत गेले मा. हे बघा, आमका इतके मासे भेटले होत आणि काठीत असे घालून ठेवतात. पिशवी घेऊन फिरणार नाही, धरूची लागतं म्हणून पोरगे असे काठीत घालतात. जाऊया, छत्री आणले पाऊस येत म्हणून. खाली जा. अरे बापरे, मग सर्वेच नाही तो. पाणी असून चप्पल घालून चालना म्हणजे. चप्पल पायात नसला का फास्ट चालाक धावत. हो. मळये नको, खवळे होय. मळयेच बरं लागतात, मळये बरं लागतात खवळ्यांपेक्षा. हे बाय होय, वर चढता यो. तो पाटील होय मरे, खूप मासे चढलेत. वरती नाही इसलो पाठी परतलो.
पाणी हल्ला काय तो दिसायचो ना. यो बघ, यो बघ, यो बघ, यो मोठा, यो बघ, यो पावता. जा जा जा, पुढे जा, पुढे जा. आता टर्न मारतो. नाही नाही, अरे आता इरलोच तो. तर पुढे गेलो, वर गेलो, डोबीत गेलो.